सहकारी मित्र आम्ही आमच्या व्हिजिट करतो आहे, ऑफिशियल व्हिजिट. जी साईट आमची नुकतीच पूर्ण झाली ओशन इलेवन मरोलला, तिकडे आम्ही आमचे सहकारी सगळे आम्ही चारजणं जात आहोत. आणि ही एक आमच्या ऑफिसतर्फे ही पहिलीच आगळी वेगळी भेट आहे किंवा तुम्ही म्हणता एक पायंडा आम्ही पाडत आहोत की अशा तऱ्हेने कुठल्या पण आमच्या बे ऑफिसच्या ज्या मुंबईमधल्या साईट पूर्ण होतील त्या साईटला जाऊन व्हिजिट करायची, ऑफिशियल व्हिजिट. तर आम्ही आता चाललो आहोत, बघू मरोलला, बघूया आता पुढे जाऊन तिथे आम्हाला काय कशी ट्रीटमेंट मिळते. आमचे सहकारी तिकडे आहेत महेश कुडाळकर, जे आमचे साईट सुपरवायझर आहेत, त्यांनी ती साईट पूर्ण केली आणि त्यांनीच आम्हाला हे असं आमंत्रण दिलं अगत्याचं की बाबा या तुम्ही व्हिजिट करा, जेवा तिकडे, आपली आपली साईट आहे. तर बघूया आता पुढे जाऊन काय होतं ते.
राजेश सर, तुमचा एक्सपिरियन्स?
कदम सेम कदम साहेब.
खुश आहेत, खुश आहेत. संकेत, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय. हॅलो.
तर बघूया.
आणि विशेष गोष्ट म्हणजे आमचे सर भरपूर आम्हाला म्हणजे खूप कोऑपरेट करतात.
हॅलो, बोल ना भाऊ.
असे कोऑपरेटिव्ह सर मी कुठे बघितले नाहीत.
काय नाही सर, बोलू करतो बोलू बोलू काल माझ्या अकाउंटमध्ये पैसे नव्हते, आता पैसे ट्रान्सफर करून लगेच करतो.
आणि त्यांनी आम्हाला म्हणजे लगेच आम्हाला परमिशन दिली की तुम्ही जा म्हणून. कारण आज चा चालू ऑफिसमध्ये कधी आम्ही कुठे जाऊ शकत नाही, पण त्यांनी फर्स्ट टाईम आम्हाला असं सांगितलं की बाबा तुम्ही जा, जाऊन भेट द्या बिंदास, मी येतो तिकडे नंतर, मी पण येतो.
हा, निघालो आम्ही आता वडाळ्याला पोचलोय. हो, वडाळ्याला पोचलोय. अर्धा पाऊण तास लागेल.
तर एक आगळी वेगळी भेट आहे असे त्यांच्यातर्फे आम्हाला असं वाटतं आहे आणि खरोखर आम्ही भरपूर खुश आहोत. बघूया आता.
काय नाही करत आहे. मम्मी ओरडते तुला.
अशी अशी साईड आहे आपली.
असं कुठेही बस
हे सेंटर बरोबर वाटतंय.
कुठं ते टाकून दिलं.
काढून काढून घेतले, काय काय जॉईंट केले सगळं.
टाका भाई.
बोलू का मी व्हिडिओ? तर आम्ही तर पोचलो आहे ओशन इलेव्हनला, बघूया पुढे काय होतं आहे ते.
आमचे साहेब भेटलेले झाले.
आणि आमचे सहकारी महेश कुडाळकर हे आम्हाला भेटले,
आमचे सुपरवायझर आहे, यांच्या हाताखाली साईड बनली.
सुपरवायझर.
गेला कुठं होतास?
मी
साईट सुपरवायझर यांच्या हाताखालीच आमची साईट पूर्ण झाली. बघूया आता काय अनुभव आहे तो.
तो पूर्ण लाईट झाला आता त्याच्या त्या ग्रीनरीवर बघा कसा लुक आला.
हो तेच ना,
रात्री आणखीन याच्यापेक्षा हे वाटतं.
तेच राहत
आपण जो पहिला गेला ना तोच घ्यायचा.
झालं डन.
येस, मेसेज आला.
मी त्याला तेच बोललो.
अतिश इकडे जरा त्याचा फोटो काढ माझा.
हेड शेफमधले ते पण प्रॉडक्ट मी म्हणतो तसं ते पण मॅटर.
आमचा स्टार्टर आलाय,
माझा एक मेम एक मेंबर आहे ना, काय मलकावर आलाय, तू पण म्हणतोस तसं एक इस्लाम.
बघूया आता टेस्ट करून सांगतो कसं लागतंय.
आला तर बघ ना, चावला नाही
मेन कोर्स आलाय. स्टार्टरला लयच पॉवर होता, आता मेन कोर्स बघूया टेस्ट करून.
मध्ये आलेलो आहे आणि आता जेवणाला सुरुवात केली. आमच्या पुढ्यात आहे मेन कोर्स, शाकाहारी आणि मांसाहारी, व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही कोर्सेस आहेत. माझ्या पुढ्यात आणि अतिशय पुढ्यात आहे पनीर टिक्का मसाला आणि यांच्याकडे पनीर चिकन मसाला आहे.
आता मला कसं वाटतं तुला?
परत विचार.
टेस्ट कशी आहे
छान आहे.
सुरमई fish curry.
उधर उधर इधर खाली व्हेज
Rajesh sir? First experience.
छान आहे जेवण.
Rice curry.
Best quality.
पुढे बघितले का?
जेवण पण खूप टेस्टी आहे, तुम्ही नक्कीच विजिट करा. सर्विसचं पण खूप छान आहे. भाई मच्छीची टेस्ट भरपूर यांना आवडले. तर राजेश सर जरा फीडबॅक द्या.
मस्त टेस्ट आहे, छान टेस्ट आहे मस्त.
घरगुती
फिश घरगुतीच आहे.
चांगलं.
संकेतने एक पीसच घेतला होता, अक्का कुठे गेला? लगेच खाल्लंस का काय?
नाही, अजून खायचं आहे.
<laughs> एक पीस होता याच्यामध्ये, दाखवतो तुम्हाला.
परत ठेवला आम्ही.
तू तू पीस
सुरमई, सुरमई करी.
हे बघा,
टाकायचं टाकायचं मग टाक.
हम पड्या बिड्याचा तूच घे
म्हणून मी बघायला बसलो.
फुल एकदम
Prawns.
हां, प्रॉन्स. Thank you ma'am.
तू प्रॉन्स पण घातलास? अरे
निघून झाली.
मेन कोर्स सुरू आहे आता.
मेन कोर्स सुरू आहे, स्टार्टर पण झाला.
Welcome drink देऊन आता मेन कोर्स चालू आहे आणि सगळेजण एकदम एकदम खुश आहेत आणि जेवण एकदम उत्तमच जेवण आहे, घरगुती चव आहे त्याला. आणि विशेष करून राजेश, संकेत हे खुश आहे एकदम, कारण मच्छीचा आस्वाद घ्यायला मिळतो त्यांना.
ये प्रॉन्स खायला. प्रॉन्स
<laughs> तोंडावर खुशी तर बघा.
एक नंबर प्रॉन्स आहे.
घरी मागाशीच चालू आहे.
उद्यापासून चालू होतोय, आज नाही.
आईला सांग सॉरी.
कडक.
सुरमई आहे.
संकेत ऐकत नाही.
तर आता आम्ही आमचा जेवण आटपून ऑफिसच्या दिशेने निघत आहोत आणि सच अ वंडरफुल एक्सपिरियन्स, चांगला अनुभव होता, सुखद अनुभव होता आणि we are very happy and very thankful to आमचे जे सहकारी आहेत महेश कुडाळकर यांच्यातर्फे ही आम्हाला एक छोटीशी ट्रीट होती असं आम्ही समजतो आणि खरोखरच खूपच सुंदर आणि रुचकर जेवण होतं, दोन्ही veg non veg.
हात काढ, हात काढ, हात काढा.
Over to Atish.
तर तसंच सरांनी, परेश सरांनी परमिशन दिली आम्हाला जायला, त्यासाठी पण सर thank you सर्वांकडून आमच्या. कारण तुम्ही जर जा नसते बोलले तर कदाचित आम्ही इतक्या लांब नसतो आलो. तर आता संकेत सर बोल.
Thank you for Mahesh भाऊ. ही आमची एक छोटीशी पिकनिक झाली आहे. मोस्टली आज आमचा ऑफिसचा टायमिंग असतो, तर आम्ही ऑफिसच्या टायमिंग आम्ही बाहेर फिरतोय.
वेगळाच अनुभव आहे ना, म्हणजे ऑन ड्युटी असं बाहेर फिरणं, खाणं पिणं.
आणि हे सगळं शक्य झाल्यामुळे आपल्या सरांमुळे शक्य झालेलं आहे आणि त्यांच्या परमिशननेच आम्ही बाहेर निघालो आणि खरोखर आम्ही खूप आभारी आहोत सरांचे, परेश सरांचे. असे सर सगळ्यांना मिळोत हीच मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you for Paresh sir, सर्व स्टाफ करणं तुम्हाला.
Thank you.
Rajesh sir खुश आहेत, राजेश सर खुश आहेत. आता झोपतील. <laughs> हो हो हो, मीटर खाली पडणार आहे.